कोकणच्या हृदयस्थानी असलेला ratnagiri जिल्हा सध्या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. कारण भाजपचे ज्येष्ठ नेते आणि खासदार narayan rane आणि पक्षाचे नवनिर्वाचित कार्याध्यक्ष ravindra chavan यांच्यातील तीव्र मतभेद. हा वाद केवळ दोन नेत्यांपुरता मर्यादित नाही, तर यामुळे पक्षाची एकजूट आणि कार्यकर्त्यांचं मनोबल धोक्यात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा अंतर्गत गटबाजीचा प्रकार पक्षासाठी डोकेदुखी ठरतोय. या वादाचं मूळ काय आहे, याचा परिणाम रत्नागिरीच्या राजकारणावर कसा होईल आणि यामुळे भाजपचं भवितव्य काय असेल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रत्नागिरीत भाजप आपलं स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न करत असताना शहराध्यक्ष पदाच्या निवडीवरून हा वाद उफाळला. ravindra chavan यांनी ठाकरे गटातून भाजपमध्ये आलेल्या शशिकांत मोदी यांची थेट निवड केली, तर 13 अर्जदारांपैकी कोणाचीही मुलाखत न घेतल्याचा आरोप राणे समर्थकांनी केला. यामुळे संतप्त झालेल्या नारायण राणेंनी रत्नागिरीच्या प्राथमिक शिक्षण पतपेढीच्या सभागृहात झालेल्या मेळाव्यात चव्हाण यांना कडक शब्दात इशारा दिला. मी खासदार असताना कोणालाही जिल्ह्यात ढवळाढवळ करू देणार नाही, या विधानाने राजकीय वातावरण तापलंय. narayan rane हे कोकणच्या राजकारणातील एक दिग्गज नाव आहे. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली, जिथे ते मुंबईतील चेंबूर येथील शाखा प्रमुखापासून ते 1999 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. 2005 मध्ये उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्याने त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2017 मध्ये काँग्रेसशीही फारकत घेत त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची स्थापना केली आणि 2019 मध्ये हा पक्ष भाजपमध्ये विलीन करून ते भाजपमध्ये सामील झाले. आज ते ratnagiri Sindhudurg मतदारसंघांचे खासदार आहेत. राणे यांचा कोकणात प्रचंड प्रभाव आहे आणि त्यांचा आक्रमक राजकीय स्वभाव आणि कार्यकर्त्यांशी थेट संपर्क यामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले. दुसरीकडे ravindra chavan हे डोंबिवलीचे 4 वेळा आमदार आणि भाजपचे कार्यक्षम नेते आहेत. 2025 मध्ये त्यांची महाराष्ट्र भाजपच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली आणि ते लवकरच पक्षाचे राज्याध्यक्ष होण्याची शक्यता आहे. चव्हाण यांनी डोंबिवलीतील रस्ते, वीज आणि सार्वजनिक सुविधांसाठी अनेक उपक्रम राबवलेत, ज्यामुळे त्यांचा स्थानिक पातळीवर प्रभाव वाढलाय. त्यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणूनही काम केले, जिथे त्यांनी निलेश राणे यांच्या नाराजीचा सामना केला होता. चव्हाण यांचा शांत आणि संघटना केंद्रित दृष्टिकोन राणेंच्या आक्रमक शैलीपेक्षा वेगळा आहे आणि याचमुळे दोघांमधील तणाव वाढत आहे. राणे आणि चव्हाण यांच्यातील मतभेद नवीन नाहीत. 2023 मध्ये निलेश राणे यांनी स्थानिक कार्यकर्त्यांच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने राजकारण सोडण्याची घोषणा केली होती. तेव्हा चव्हाण यांनी त्यांच्याशी चर्चा करून त्यांना मनवण्याचा प्रयत्न केला होता. पण आता रत्नागिरीत शहराध्यक्षपदाच्या निवडीवरून हा वाद पुन्हा उफाळला आहे.
राणे यांचा कोकणातील दबदबा आणि चव्हाण यांचा पक्षातील वाढता प्रभाव यामुळे दोघांमधील टकराव अपरिहार्य ठरलाय. राणे समर्थकांचा आरोप आहे की चव्हाण यांनी जाणीवपूर्वक राणेंच्या प्रभावाला आव्हान देण्यासाठी मोदी यांची निवड केली. यामुळे पक्षामध्ये कार्यकर्ते नाराज आहेत, कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढला आहे. दुसरीकडे चव्हाण यांचे समर्थक सांगतात की निवड प्रक्रिया पारदर्शक होती आणि पक्षाच्या हितासाठी झाली. पण या वादाने रत्नागिरीत भाजपमधील अंतर्गत गटबाजी उघड झाली आहे. या वादाचा सर्वात मोठा परिणाम दिसला तो कार्यकर्त्यांवर. रत्नागिरीत भाजप कार्यकर्ते दोन गटांत विभागले गेलेत, राणे समर्थक आणि चव्हाण समर्थक. मेळाव्याला काही कार्यकर्त्यांनी पाठ फिरवल्याने पक्षातील ही दरी स्पष्ट झाली. कार्यकर्ते संभ्रमात आहेत, ते कोणाच्या बाजूने उभे राहावे? राणे यांचा कोकणातील दबदबा आणि चव्हाण यांचा पक्ष संघटनेतील प्रभाव यामुळे कार्यकर्त्यांपुढे पेच निर्माण झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना कार्यकर्त्यांचा हा संभ्रम पक्षासाठी धोकादायक ठरू शकतो. जर कार्यकर्ते एकत्र नाही आले तर पक्षाची मतं विभागली जाऊ शकतात आणि याचा फायदा विरोधी पक्षांना होऊ शकतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रत्नागिरीच्या राजकारणासाठी देखील महत्त्वाच्या आहेत. भाजपला कोकणात आपलं वर्चस्व वाढवायचं आहे, पण हा वाद त्यांच्या रणनीतीवर परिणाम करू शकतो. राणे यांचा कोकणातील प्रभाव आणि चव्हाण यांचा पक्ष संघटनेतील पकड यामुळे पक्षाला एकजुटीने काम करणं गरजेचं आहे. पण सध्याचं चित्र पाहता ही एकजूट साधणं अवघड दिसतंय. हा वाद जर वेळीच मिटवला नाही तर भाजपला स्थानिक निवडणुकीत फटका बसू शकतो. शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांसारखे विरोधी पक्ष या संधीचा फायदा घेऊ शकतात. राणे यांनी यापूर्वी शिवसेनेच्या वर्चस्वाला आव्हान दिलं आहे, पण आता पक्षांतर्गत वादामुळे त्यांच्याच रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. रत्नागिरीचे भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी हा वाद गैरसमजातून निर्माण झाल्याचं सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे की राणे आणि चव्हाण यांच्यात कोणताही वाद नाही, आम्ही सर्व एकत्र काम करत आहोत. पण मेळाव्यातील घटना आणि कार्यकर्त्यांचा असंतोष पाहता हा दावा कितपत खरा आहे याबाबत शंका आहे. रत्नागिरीतील हा वाद भाजपसाठी एक मोठं आव्हान आहे. narayan rane आणि ravindra chavan यांच्यातील मतभेद मिटवणं पक्षाच्या भविष्यासाठी महत्त्वाचं आहे. जर हा वाद वाढला तर कार्यकर्त्यांचा संभ्रम वाढेल आणि स्थानिक निवडणुकीत पक्षाला फटका बसू शकतो. दुसरीकडे जर पक्षाने ही परिस्थिती हाताळली तर कोकणात भाजपचं वर्चस्व वाढू शकतं. राणे आणि चव्हाण यांनी यापूर्वीही एकत्र काम केलंय आणि आता पक्ष नेतृत्वाला हा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं, पक्षाची एकजूट राखणं आणि निवडणुकीत विजय मिळवणं हे भाजपचं ध्येय आहे. रत्नागिरीचं राजकारण कसं वळण घेईल हे येणारा काळच ठरवेल. प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं? हा वाद भाजपसाठी संकट ठरेल की संधी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.